सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं प्रियालय या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपल्या गणपती बाप्पांना एकवीस दुर्वांची पेंडी आपण का वाहतो किंवा गणपती बाप्पांना दुर्वाच का प्रिय आहेत याविषयी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण कोणत्याही नवीन कार्याला जेव्हा आपण सुरुवात करतो किंवा नवीन कामाला सुरुवात करतो, प्रारंभ करतो, त्यावेळेला आपण गणपती बाप्पांना वंदन करून गणपती बाप्पांची पूजा करूनच त्या कामाला सुरुवात करतो. आपल्या हिंदू सणामध्ये आणि हिंदू धर्मामध्ये गणपती बाप्पांना विशेष महत्त्व आहे, कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत आणि बुद्धीचे सुद्धा देवता आहेत. ते भक्तांचे सर्व संकटे दूर करून भक्तांच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि समाधान निर्माण करतात. तर आपल्या गणपती बाप्पांचं आगमन आपल्या घरी झालेलं आहे. गणपती बाप्पा आपल्या घरी विराजमान झालेले आहेत. त्यामुळे प्रत्येकजण, प्रत्येक सेवेकरी, प्रत्येक भक्त हा अगदी श्रद्धेने आणि मनापासून गणपती बाप्पांची सेवा पूजा ही आपल्या घरामध्ये दररोज करतो. आपण दर वर्षाप्रमाणेच दरवेळी आपण जेव्हा आपण बघा अंगारकी चतुर्थी जरी असले आणि संकष्टी चतुर्थी जरी असले किंवा आपण गणपती बाप्पांच्या मंदिरात जरी गेलो तरी सुद्धा आपण तिथे गणपती बाप्पांना दुर्वा हे आपण वाहतोच. तर आपण आपल्या घरातील सुद्धा गणपती बाप्पांना दुर्वा वाहत असतो. पण कधी कधी आपल्याला सुद्धा हा प्रश्न पडतो की गणपती बाप्पांना दुर्वा ह्या का प्रिय आहे प्रिय आहेत अतिशय, किंवा आपण दुर्वांची पेंडीच गणपती बाप्पांना का वाहिली जाते. तर ह्याविषयी एक ना पूर्वीपासून एक पौराणिक कथा आहे आणि ह्या कथेनुसारच गणपती बाप्पांना आपण दुर्वा वाहत असतो. तर ही पौराणिक कथा कोणती आहे की ज्यामुळे गणपती बाप्पांना आपण दुर्वा वाहू लागलो किंवा गणपती बाप्पांना दुर्वा ह्याच अतिशय प्रिय झाल्या. दुर्वा ह्या सहज उपलब्ध होतात बघा. त्याच्यासाठी आपल्याला एक नैसर्गिक निसर्गामध्ये ज्या पद्धतीने उपलब्ध होतात त्याच पद्धतीने दुर्वा ह्या उपलब्ध होत असतात आणि दुर्वा आपण आपल्या गणपती बाप्पांना वाहतो. त्यासाठी आपल्याला कोणताही जास्त खर्च करावा लागत नाही. कमी किमतीमध्ये सुद्धा दुर्वा आपण खरेदी करतो आणि त्या अगदी श्रद्धेने मनापासून आपण गणपती बाप्पांच्या चरणी वाहत असतो. एक साधे गरीब किंवा श्रीमंत असा कोणी नाही, कोणीही साधा माणूस सुद्धा गणपती बाप्पांना अगदी श्रद्धेने मनापासून दुर्वा वाहू शकतो आणि गणपती बाप्पांना दुर्वाच ह्या अतिशय प्रिय असतात. तर ह्याविषयी जी पौराणिक कथा आहे ती कथा मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगते. तर पूर्वी ना पूर्वी पूर्वीच्या काळी एक अमलासूर नावाचा राक्षस ह्या धर्तीवर प्रगट झालता आणि तो अमलासूर नावाचा राक्षस इतका भयानक होता ना, इतका भयानक की त्याचे डोळे मोठे, तो इतका विचित्र दिसत होता राक्षस. आणि तो राक्षस ह्या पृथ्वी तलावर नृत्य करत होता, म्हणजे तांडव करत होता. त्यानं पूर्ण पृथ्वीवर धुमाकूळ घातला होता.
त्यानं सर्व ऋषीमुनींना, ब्राह्मणांना, देवदेवतांना सुद्धा त्रास द्यायला चालू केलेलं होतं. तो इतका प्रचंड शक्तिशाली होता की तो जिथं जाईल तिथं त्याच्या शरीरामधून ना अग्नीच्या ज्वाळा बाहेर पडत होत्या. त्यानं पृथ्वीवर पूर्ण वर्चस्व गाजवलं होतं आणि त्यामुळं तो अमलासूर नावाचा राक्षस हा प्रत्येक कोणा कोण जरी मनुष्य किंवा कोणी जरी दिसलं तरी तो त्या मनुष्याला गिळून टाकत असे. त्यामुळं ना सर्व ऋषीमुनी, देवता हे खूप त्रासले होते. म्हणजे त्यांना काही कळत नव्हतं की अमलासूर नावाचा राक्षस इतका प्रचंड शक्तिशाली होता. ऋषीमुनी, देवता हे सर्व विचार करू लागले की याला नक्की कशा पद्धतीनं ह्याचा सर्वनाश करायचा, कारण त्याचा नाश कुणाकडूनच होणं शक्य नव्हतं. कारण त्याच्या पोटामध्ये, त्याच्यात मुखामधून नुसत्या ज्वाला येत होत्या आणि त्या ज्वालांमुळे सर्व भस्म होत होता अवतीभोवतीचं. आणि त्यामुळं खूप म्हणजे खूप त्रासलेले हे ऋषीमुनी, हे सर्व देव, ह्यांनी सर्वांनी मिळून आपले जे महादेव होते त्या महादेवांना जाऊन विनंती केली की आपल्या पृथ्वीतलावर अमलासूर नावाचा राक्षस आलेला आहे आणि त्यानं आपल्या पूर्ण पृथ्वीवर धुमाकूळ घातलाय पूर्ण, आणि त्याच्या चे पोटामधून अग्नीच्या ज्वाला बाहेर पडायला लागल्यात, तर ह्या ह्याचा नाश कसा करायचा, आमच्याकडनं हे शक्य होईना झाले. त्यावेळेला आपले महादेव म्हणाले की हा राक्षस अतिशय प्रचंड शक्तिशाली आहे आणि ह्या राक्षसाचा नाश हे गणपती बाप्पाच करू शकतात. तुम्ही गणपती बाप्पांची आराधना करा, गणपती बाप्पांना विनंती करा. त्यानंतर सर्व ऋषीमुनी आणि देवता हे गणपती बाप्पांना विनंती करू लागले, आराधना करू लागले आणि त्यानंतर गणपती बाप्पा हे प्रगट झाले पृथ्वीवर. गणपती बाप्पा जेव्हा पृथ्वीवर प्रगट झाले त्यावेळेला सर्व ऋषीमुनींनी, देवतांनी गणपती बाप्पांना अमलासूर नावाच्या राक्षस राक्षसाविषयी सर्व गोष्टी सांगितल्या. आणि हा राक्षस सर्व जे पण मनुष्य जाती असेल पृथ्वीवर त्या सर्वांना तो गिळून टाकू लागला. हे सर्व गोष्टी तो त्यांनी आपल्या गणपती बाप्पांना सांगितल्या. आणि गणपती बाप्पांकडं इतकी प्रचंड शक्ती होती, प्रचंड ताकद होती की राक्षसाला राक्षसाचा सर्वनाश करण्याची शक्ती आणि ताकद ही त्यांच्याजवळच होती. आणि त्यानंतर सर्व ऋषीमुनींनी, देवतांनी त्यांना विनंती केल्यानंतर आपल्या गणपती बाप्पांनी अमलासूर नावाच्या राक्षसाशी युद्ध सुरू केले. अमलासूर नावाच्या राक्षसाशी युद्ध सुरू केले, पण अमलासूर नावाच्या राक्षसाकडे अग्नीच्या ज्वाला होत्या, त्यामुळे तो राक्षस प्रत्येक ठिकाणी या अग्नीच्या ज्वाला टाकत गेला. त्यामुळे त्याने खूप अशा गोष्टी उद्ध्वस्त केल्या, नष्ट केल्या, भस भस्म केल्या. त्याच पद्धतीनं त्यानं प्रत्येक मनुष्याला गिळून टाकले. खूप त्यानं अहंकार माजवला होता पूर्ण पृथ्वीवर. तरीसुद्धा आपल्या गणपती बाप्पांनी त्याच्यासोबत युद्ध हे शेवटपर्यंत सुरू ठेवले. आणि शेवटी गणपती बाप्पांकडे एकच पर्याय उरला की त्यानंतर त्यांनी या अमलासूर नावासोबत युद्ध करत करत राहिले, पण हा काय त्याचा काय नाश होईना. यासाठी आपल्या गणपती बाप्पांनी ह्या अमलासूर नावाच्या राक्षसाला गिळून टाकले.
आणि ज्या वेळेला अमलासूर नावाचा राक्षस हा गणपती बाप्पांच्या पोटामध्ये गेला त्यावेळेला गणपती बाप्पांना खूप अशा खूप वेदना होऊ लागल्या आणि त्यांच्या पूर्ण पोट पोटामध्ये जळजळ अशी त्यांना अग्नीच्या ज्वाला जाणवू लागल्या. खूप अग्नीच्या ज्वाला भडकू लागल्या, कारण अमलासूर नावाच्या राक्षसाला त्यांनी पोटामध्ये खाऊन टाकलं होतं त्यांनी, कारण त्याचा नाश होणं शक्य नव्हतं असं. त्यामुळे गणपती बाप्पाने ह्याच्यासाठी त्यांना खाऊन टाकलं. आणि त्यानंतर इतका त्यांना त्रास झाला की ह्यानंतर आता करायचं काय हे सर्व ऋषीमुनींना आणि देवतांना प्रश्न पडला की आता आपण काय करूया. यासाठी विचार केल्यानंतर ऋषीमुनींनी आणि देवतांनी सर्व देवांनी जाऊल्या. आता ह्या दुर्वा त्यांना सहज निसर्गामध्ये उपलब्ध झाल्या. त्यातील ऋषीमुनींनी एक दुर्वाची जोडी, एकवीस पेंड्यांच्या दुर्वाची जोडी त्यांच्या मस्तकावर ठेवली, गणपती बाप्पांच्या डोक्यावर ठेवली. त्यानंतर गणपती बाप्पा थोडे शांत झाले. त्यानंतर त्यांनी त्यांना त्या दुर्वा खाण्यासाठी सुद्धा दिल्या. गणपती बाप्पाने ज्या पद्धतीने दुर्वा खाऊन टाकल्या त्यानंतर त्यांच्या पोटामधल्या ज्वाला ह्या थंड होऊ लागल्या आणि त्यांना होणारा त्रास हा कमी होऊ लागला. त्याच पद्धतीनं अनेक देवतांनी सुद्धा दुर्वांच्या पेंड्या म्हणजे दुर्वा काढून आणल्या आणि त्यानंतर ह्या गणपती बाप्पांना खूप अशा दुर्वा खाण्यासाठी दिल्या. त्यांना सर्व त्यांच्या शरीरावर दुर्वांच्या जोड्या बनवलेल्या म्हणजे दुर्वा वाहिल्या. पूर्ण गणपती बाप्पांना दुर्वा वाहिल्यानंतर गणपती बाप्पांना खूप म्हणजे खूप थंड वाटू लागलं आणि ज्या अग्निज्वाला होत्या त्या सर्व थांबल्या. गणपती बाप्पा शांत झाले आणि त्यानंतर त्यापासूनच गणपती बाप्पांना आपण दुर्वा वाहू लागलो. तर ह्याचा अर्थ एवढाच आहे की गणपती बाप्पाने त्यानंतर आशीर्वाद दिला आणि त्यानंतर गणपती बाप्पाने स्वतःहून सांगितलं की ह्याच्या पुढं मला दुर्वा ह्या खूप प्रिय राहणार आहेत, कारण जो पण भक्त मला दुर्वांची जोडी वाहील किंवा दुर्वा वाहील त्या भक्ताच्या सर्व मनोकामना मी पूर्ण करेन आणि जो भक्त मला श्रद्धेनं दुर्वा वाहील त्याच्यासुद्धा सर्व इच्छा आकांक्षा मी नक्कीच पूर्ण करेन. आणि त्यानंतर आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण गणपती बाप्पांना ह्या दुर्वा वाहू लागलो. तर दुर्वा ह्या गणपती बाप्पांना किती प्रिय आहेत हे तुम्हाला कळलंच असेल. तर त्या दिवसापासून आपण आपल्या गणपती बाप्पांना दुर्वा वाहू लागलो. तर ही एक अशी एक कथा होती, त्या कथेनुसार गणपती बाप्पांना दुर्वा ह्या प्रिय आहेत. आता हे तुमच्या लक्षात आलं तर तुम्हाला सांगते की गणपती बाप्पा हे संकट हरणारे देवता सुद्धा आहेत, तसेच ते विघ्ननाशक सुद्धा आहेत. त्यामुळे ते भक्तांच्या आयुष्यामध्ये जो पण कोणता वाईट प्रसंग येतो, कोणती पण व्यक्ती त्यांना जर त्रास देत असेल तरी सुद्धा त्या व्यक्तीचा नाश करण्याची ताकद सुद्धा गणपती बाप्पांजवळ आहे. यासाठी आपण कोणासोबत कसं वागायचं किंवा कोणाला किती त्रास द्यायचा हे सुद्धा आपल्यावरच अवलंबून असतं. याही गोष्टी लक्षात या पौराणिक कथेवरून घेणे खूप गरजेचं आहे. तर आपण सर्वांना समजलं असेल की दुर्वा आपण गणपती बाप्पांना का वाहतो आणि दुर्वा आपल्या गणपती बाप्पांना का प्रिय आहेत. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो पण सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.